इश्क का रंग भाग एक. रादर मला लग्नच करायचे नाही आहे. का नाही करायचे आहे लग्न म्हणू? एकदा विषयाची परीक्षा घेतली. सर, पुन्हा नको आहे तो मला अनुभव. पण सगळे पुरुष एकसारखेच असतात हे तू का ठरवतेस? माझं मन नाही तयार सर, आता मी दुसरं लग्न नाही करणार, एकटी राहीन मी. म्हणू एक लग्न मोडले म्हणून दुसरेही लग्न मोडेल असा का विचार करतेस? तुझे वय काय अजून? संपूर्ण आयुष्य पडलं आहे तुझ्या समोर. का स्वतःच्याच कोशात स्वतःला जकडून ठेवले आहेस? जीवन परत परत मिळत नसतं ग. खूप रंग आहेत या जीवनात, त्याचा उपभोग घे. मी नाही ना आवडत तुला? ओके. तसे नाही सर, तुम्ही कोणालाही आवडाल असे आहात. मग तुला नाही आवडलं का मी? माझ्या मागे किती मुली लागतात आपल्या ऑफिसच्याच तुला माहिती आहे. असे असताना मी तुला प्रपोज करत आहे म्हणून. सर, तुम्हाला कोणीही सुंदर मुलगी मिळेल. मी एक घटस्फोटिता आहे, यातून तुमच्यापेक्षा मोठी आहे. मग काय झालं म्हणू? प्रेम वय, जात, धर्म यांच्या आधारे होत नाही ग. ते फक्त होतं. प्रेमात कोणतेही बंधन नसते. तरीही सर, मी लायक नाही तुमच्यासाठी. हे मला ठरवू दे ना. म्हणू तू कशी आहेस, काय आहेस मला माहिती आहे. दोन वर्ष झाली तुला पाहतो आहे मी. तू आणि तुझे हे फिके रंग यातच अडकून पडलेली आहेस तू. बाहेर पड यातून, बघ रंगाची दुनिया तुझी वाट बघत आहे. नाही सर, मी आहे अशीच राहू दे मला. का फिके रंग सोडून दुसरे रंग आले तुझ्या आयुष्यात तर काय अनर्थ होणार आहे का? सर, एकटी बाई असते ना, तिने गडद रंग वापरून छान मेकअप करून समाजात वापरू नये, नाहीतर आजूबाजूला असणारे लांडगे तुटून पडते तिच्यावर. मी घटस्फोटिता आहे सर, लोक मला जगू देणार नाहीत, म्हणून मी अशी साधी राहते. मनू, अगं कोणत्या जगात राहतेस तू? लोकांसाठी स्वतःचे आयुष्य नीरस बनवलेस. तुझ्या इच्छा आकांक्षा ना काही महत्व नाही. तुझं आयुष्य आहे ते, तुला हवं तसं जगण्याचा अधिकार आहे. लोकांचा विचार करणं सोडून दे. आणि मी आहे ना, मी तयार आहे लग्न करायला तुझ्याशी.
नाही सर, आपल्यात वयाचं अंतर आहे. असं किती अंतर आहे सांग? मी चार वर्षांनी मोठी आहे सर तुमच्यापेक्षा. मला फरक नाही पडत मनू. नाही सर, मी तयार नाही. ओके मनू, तुला असंच नीरस रंगहीन आयुष्यात जगायचे आहे ना? मग तू जग तसेच, पण एकदा माझा विचार कर, मग निर्णय घे. मी वाट पाहीन तुझी. हां, पण इतका पण लेट नको करू की माझंही आयुष्य बेरंग होईल. ज्या दिवशी तुझा होकार असेल त्या दिवशी तू ऑफिसला गडद रंगाच्या कपड्यात येशील. मनू चल, मी सोडते तुला. म्हणत आधी निघाला. मनू यंत्रवत त्याच्या मागे निघाली. मनू घरी आली. ती नीतासोबत एका फ्लॅटमध्ये राहत होती. काय ग मनू, काय काम होतं सरांचं तुझ्याकडे? ती आल्या आल्या नीताने विचारले. काही नाही. मग तुझा चेहरा का असा उतरला आहे? काही नाही बोलले. का ग, सांग ना. आता मनू मनूचे डोळे भरून आले. तिच्या आयुष्यात प्रेम कधीही नव्हतेच आणि आता प्रेम मिळत आहे तर तेही ती स्वीकारू शकत नाही. आपल्यावर कोणीतरी प्रेम करतंय, आपली काळजी घेतंय, ही भावना इतकी दुःखद आहे की त्यामुळे निर्जीव माणसात पण जीव येईल. मनू बस इथे आणि रडतेस का तू? बोल ना. मग आदित्यने जे बोलला ते सगळं मनूने नीताला सांगितले. मनू, अगं किती आनंदाची बातमी आहे ही आणि तू रडतेस? आदित्य the handsome hunk तो तुझ्यावर प्रेम करतो. Oh my God, it's a great Manu. Neeta, मी त्याला अजून होकार दिला नाही आहे. Are you mad Manu? अगं आदित्य आहे तो, किती लकी आहेस तू. नीता, मला नाही करायचे आहे लग्न आणि मी मोठी आहे त्याच्यापेक्षा. तो बोलला का याबद्दल काही? नाही नीता, मी डिवोर्सी आहे, मोठी आहे, त्याच्या त्याला काहीही फरक नाही पडत म्हणाला. मग तू का नाही बोलत आहेस? Manu, love and opportunity looks one only. उगाच वेळ घालू नकोस. मनू, आदित्यचा विचार कर. मला आता काहीही बोलायचे नाही. नीता दुसऱ्या दिवशी दोघी ऑफिसला गेल्या. आदित्य अजून आला नव्हता.
थोडा लेट आला तो. सगळ्यांनी त्याला गुड मॉर्निंग विश केलं. मनूही बोलली, पण आदितीने तिला पूर्णपणे इग्नोर केले. मनूला त्याचं वागणं खटकले. नंतरही पूर्ण दिवस जो आदित्य काहीही कारण काढून मनूला कॅबिनमध्ये बोलवायचा, तो आदित्य आज एकदाही मनूशी बोलला नाही. तो हर्ट झाला आहे हे तिने ओळखले. असाच एक आठवडा झाला. आधी गप्प असायचा, ऑफिसमध्ये कामापुरते बोलत असायचा, पण मनूशी बिलकुल बोलत नव्हता. आता हे कुठेतरी मनूला ही हर्ट करत होते. तिला आदित्यचे बोलणे आठवत होते. ती बेचैन होत होती. तिलाही प्रेम हवे होते, आपलं असं कोणीतरी हवे होते. राहून राहून आदित्यचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. हसतमुख आधी तिच्या नकाराने एकदम शांत झाले होता. तिने खूप विचार केला. नीताचे बोलणेही तिला पटू लागले. जेव्हा तिच्या मनाने पण ग्वाही दिली की तिलाही आदित्य आवडतो, तेव्हा तिने निर्णय घेतला. आज ऑफिस सुटल्यावर ती मुद्दाम थांबली, कारण आदित्य अजून थांबला होता. तिने त्याच्या केबिन बाहेरून नॉक केले. एस कम इन, आधी बोलला. त्याला वाटले पिऊन असेल. सर, मनूने आवाज दिला. तसा आदित्यने लॅपटॉपवरून आपली नजर वर करून पाहिले. सर, असे का वागत आहात माझ्याशी? मी काही चुकीचं केलं का? मिस मनवा, ऑफिसचं काही काम असेल तर बोला ना, ही तर जाऊ शकता तुम्ही. सर, प्लीज मला समजून घ्या. मनवा, मला या विषयावर बोलायचे नाही. जिथे माझ्या फिलिंग्सची कदर नाही तिथे मी थांबत नाही. You may go now. Sir, एकदा ऐकून तरी घ्या मला काय बोलायचे आहे ते. No, you will go, bye. आधी रागात बोलला. तशी मनू रडतच तिथून बाहेर पडली. आदित्यला खूप वाईट वाटलं होतं की मनूशी खूप रूढ वागलो, पण त्याने असे मुद्दाम केले जेणेकरून तो किती हर्ट झाला आहे हे तिला समजावे म्हणून.
मनू घरी आली आणि नीताच्या गळ्यात पडून रडू लागली. ऑफिसमध्ये जे घडलं ते सगळं तिला सांगितले. मनू, याचा अर्थ तूही आदित्यवर प्रेम करतेस, हो ना? नीताने तिचे डोळे पुसून विचारले. हो, या अर्थाने मनूने मान डोलवली. मग सांगायचे ना त्याला मॅड. त्यांना ऐकूनच नाही घेतले ग नीता. ओके, आता रडू नको. हे बघ, उद्या तू ऑफिसला आदित्य तुला बोलला होता तशी मस्त डार्क कलरचा ड्रेस घालून जा. मग बघू कसा नाही बोलत तो तुझ्याशी. तू न बोलताही त्याला तुझा होकार समजेल. पण नीता, आता अजून पण शिल्लक आहे का? अगं, माझ्याकडे कलरफुल ड्रेस नाही आहेत. ओ, मी विसरलेच होते. मॅडमना फिके रंगाचे आवडत होते ना. चल आता जाऊन आपण शॉपिंगला आणि बाहेरच जेवून येऊ. सकाळी नीताने मनूला खूप छान तयार केले. डार्क पिंक कलरचा कुर्ता आणि व्हाईट अँकलची लेगिन्समध्ये मनू क्यूट दिसत होती. पिंक लिपस्टिक, आयलाइनर आणि केस क्लिप लावून मोकळे सोडले होते. आज आदित्यची विकेट नक्कीच पडणार होती. दोघी ऑफिसला आल्या. सगळ्यांनी आज मनूचे कौतुक केले. खूप गोड दिसतेस, रोज अशीच येत जा ना ऑफिसला म्हणू लागल्या. आदित्य अजूनही आला नव्हता. मनू आतुरतेने त्याची वाट बघत होती. ती समोर आला तर आपलं हृदय उडी मारून बाहेर येईल अशी भीती तिला वाटत होती. पण आधी आलाच नाही ऑफिसला. मनूचं लक्षच लागत नव्हते. दुपारनंतर आधी ऑफिसमध्ये आला. एक नजर त्याने स्टाफवर फिरवली आणि मनूला अशा डार्क कलरच्या ड्रेसमध्ये बघून चाट पडला. ती कामात होती, तिचे लक्ष नव्हते. आज आदित्य येणार नाही असे तिला वाटले होते, म्हणून आदित्यच्या सर्वांना उद्देशून बोलला, गुड आफ्टरनून एव्हरीबडी. तसे सगळ्यांनी त्याला ही ग्रीट केले. मनू मात्र आदित्यकडे बघून ब्लॅक झाली होती. तिला धडधड जाणवत होती. घामही आला. एक चोरटा कटाक्ष तिने त्याच्याकडे टाकला. आधीनेही तिच्याकडे पाहून पहिल्यासारखे केले आणि कॅबिनमध्ये गेला.
चेअरवर बसून तो आपल्या लॅपटॉपवर बाहेरचा स्टाफ बघत होता. खास करून मनूला बघत होता. पिंक कलर उठून दिसत होता तिला. ती काम न करता कसल्या तरी विचारात होती. आधी मात्र गालातल्या गालात हसत होता. मनू सुंदर दिसत होती. काल जे रूड बोललेलो त्याचा परिणाम त्याला समोर दिसत होता. मनूने त्याचे प्रेम स्वीकारले होते, म्हणूनच ती आज डार्क कलरचा ड्रेस घालून आली होती. आधीची नजर लॅपटॉपवरून हटतच नव्हती. ऑफिस सुटले तसे पिऊनने मनूला बॉसने बोलवलं आहे असा निरोप दिला. मनू बघ या आए पहाड उंट के नीचे जा आणि त्याला सांगून टाक तुझ्या मनातले, नीता बोलली. नीता, मला जाम भीती वाटते. अरे यार, यात घाबरण्यासारखं काय आहे? जा, तुझा मजून वाट बघत आहे तुझी, म्हणत नीता बाय बोलून निघून गेली. May I come in sir? Yes please, आधी बोलला. मनू आत आली. मिस मनवा बसा. तशी ती त्याच्या समोरच्या चेअरवर बसली. ओढणी हातात धरून बोटाला गुंडाळून बसली होती. आदित्य तिच्या बाजूला उभा राहिला. मनू, I am sorry, काल रूड बोललो ना मी तुला? नाही सर, it's okay. त्याने तिला हात हातात घेतला तसे तिचे अंग शहारून गेले. मनू तिच्या नजरेत बघत तो बोलला, मनू तू आज का डार्क कलरचा ड्रेस घातला आहेस? ती एकदम वेंदळ्यासारखी बोलून गेली की सर तुम्हीच म्हणाला होता ना की तुझा होकार असेल तर डार्क कलरचा ड्रेसमध्ये ये. हो, म्हणजे तूही माझ्यावर प्रेम करतेस? आपण काय बोलून गेलो याचा अर्थ तिला समजला. तशी ती घाबरून म्हणाली, नाही सर. मुनमुन का घाबरतेस अशी, रिलॅक्स. ती मान खाली घालून बसली होती. आधीने तिच्या चेहऱ्यावर चेहरा वर उचलला. खूप सुंदर दिसतेस मनू, हा रंग तुला खूप छान दिसत आहे. प्रेमाचा रंग गुलाबी हो ना? तिने फक्त मान हो म्हणून हलवली. I love you so much Manu. तिच्या डोळ्यात पाणी आले. अरे का रडतेस आता? सर इतक्या प्रेमाची सवय नाही हो मला.
अगं आता सवय करून घे. मी खूप प्रेम करणार आहे तुझ्यावर आयुष्यभर. Will you marry me? हो सर. हे काय नुसतं हो सर नाही सर, पूर्ण वाक्य बोल. काय बोलू? तुम्ही घ्या ना समजून सर. नो, मी जे बोललो ते तू पूर्णपणे बोल. ती त्याच्या गहिऱ्या ब्राउनिश डोळ्यात बघत म्हणाली. Sir, I really love you म्हणत ती खाली बघू लागली. परत त्याने तिचा चेहरा वर केला, म्हणाला, सर नाही, फक्त आदित्य बोल. हो आदित्य, I love you म्हणत तिने लाजून आपला चेहरा त्याच्या कुशीत लपविला. त्याने तिच्या केसावर हात फिरवत love you to म्हणाला. ती बाजूला झाली तसे आधीने पुन्हा तिला जवळ ओढले. म्हणून तुझं आयुष्य मी माझ्या प्रेमाच्या रंगाने उजळून टाकणार आहे. तू कायम अशीच रंगबिरंगी फुलांसारखी हसत राहा. आदित्यने आपले ओठ तिच्या ओठावर ठेवले आणि तिचे दीर्घ चुंबन घेतले. बेरंग मनूच्या जीवनात आदित्य आता प्रेमाचे रंग भरणार होता. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आम्ही नवीन भाग लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचू आणि आपल्या बोध मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.